नमस्कार मंडळी, sachi 1 marathi recipeमध्ये मी सारिका तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. घरामध्ये तांबे पितळेची भांडी असतात आणि सणासुदीला ते घासायचं म्हटलं किंवा आपण दररोज जरी घासायचं म्हटलं तर खूप वेळ जातो. पितांबरी, लिंबू ह्या सगळ्या वस्तू वापरूनसुद्धा ते घासावे लागतात, तरीसुद्धा एवढे स्वच्छ निघत नाही. तर आज आपण हात न लावता तांबे पितळेची भांडी अगदी नव्यासारखी चमकवणार आहे, तेही फक्त 5 रुपयेमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, अगदी 5 मिनिटांमध्येच हा मी उपाय इथे सांगितलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अगोदर सुरुवातीला मी घरातले तांब्याचे पात्र घेतलेलं आहे किंवा घंगाळं म्हणतात त्याला, हे घेतलं आहे आणि तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, तांबडा तांब्या. तर बघू शकता याच्यावरती डाग आहेत आणि हे अशा प्रकारे खराब झालेले आहे. तर आज आपण हात न लावता ही दोन्ही भांडी स्वच्छ करणार आहे. जास्त खर्च येत नाही, फक्त 5 रुपयामध्ये आपण हात न लावता तांब्याची आणि पितळची भांडी अगदी 5 मिनिटांमध्ये स्वच्छ किंवा क्लीन करून घेऊ शकतो, अगदी नव्यासारखी चमकू देखील शकतो. चला तर मग वेळ न घालवता या छोट्याशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी हे मोठं भांडं घेतलेलं आहे, पसरट भांडं घ्यायचं आणि याच्यामध्ये साधारण जी आपली भांडी आहे तांब्याची किंवा पितळेची पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी घ्यायचं आणि अशा प्रकारे मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि हे टाकलेलं आहे लिंबू सत्व किंवा याला इंग्लिशमध्ये म्हणतात सायट्रिक ॲसिड. हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं, पूर्ण विरघळून घ्यायचं आणि हा तांब्या असं बुडवायचा. जेवढा वेळ जास्त तांब्या बुडेल तेवढं भांडं पटकन निघलं जातं. तुम्ही बघा या बाजूने मी सगळ्या बाजूने हा तांब्या फिरवून दाखवते आणि अगदी नव्यासारखं अगदी 5 मिनिटांमध्ये हा उपाय न घासता फक्त पाण्यात बुडवून आपण ही भांडी स्वच्छ करू शकतो. हा उपाय नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल आजचा व्हिडिओ. धन्यवाद.